येस, फायनली आम्ही भारतात परत येत आहोत. तर ह्यावेळी कायमचं Europe ला टाटा बाय बाय करून भारतामध्ये कायमस्वरूपी परत येणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो बऱ्याच दिवसानंतर खरं तर आज आपला व्हिडिओ येत आहे आणि तो व्हिडिओ स्पेशली आम्ही दोघं बसून असा एकत्र करत आहोत.
<laughs> हो.
यामागचं कारणही तसंच आहे खरं तर. आणि व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आम्ही काय बोलणार आहोत. येस, फायनली आम्ही भारतात परत येत आहोत आणि ह्यावेळी खरं तर 1-2 महिन्यांसाठी नाही, तर ह्यावेळी कायमचं Europe ला टाटा बाय बाय करून आम्ही भारतात, आपल्या भारतामध्ये कायमस्वरूपी परत येणार आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना हे ऐकून खूप आनंद झाला असेल, काहींना आश्चर्याचा धक्का पण बसला असेल खरं तर. पण येस, खूप दिवसापासून खरं तर याचं प्लॅनिंग चालू होतं. म्हणजे जेव्हा आम्ही इथे Europe मध्ये आलो तेव्हाच खरं तर आपलं चाललं होतं ना की कायमस्वरूपी तर आपल्याला इथे राहायचंच नाही. आणि मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की कायमस्वरूपी आम्ही इथे राहणार नाही आहोत. सो कधी जायचं, काय जायचं याचं प्लॅनिंग चालू होतं. फायनली आता ते ठरलेलं आहे. आणि
जवळपास आता आपल्याला 3 ते 4 वर्ष झाले इथे Europe मध्ये.
हां, म्हणजे मला तर 3 वर्ष झाले, विक्रांतना 4 वर्ष झाले.
आणि 3 वर्ष सगळा एक्सपिरियन्स जो आहे इथला तो बऱ्यापैकी आपण घेतलेला आहे. खूप छान छान ठिकाणी आपण फिरलो.
घेतलेला आहे. भरपूर.
खूप वेगवेगळ्या लोकांना सुद्धा इथे भेटलो.
येस.
त्यांची संस्कृती कशी असते, कसं नाही ते आपण सगळं जाणून घेतली इथे आणि छान वाटलं एकंदरीत.
हो, छान वाटलं.
म्हणजे हा जो प्रवास होता तो खूप छान होता, एकदम मस्त होता.
खूप छान होतं. हो ना.
<chuckles>
आणि आता भारतात परत येतोय त्याचा तर एक वेगळाच आनंद आहे आम्हाला सगळ्यांनाच. आणि प्लस आमच्या घरच्यांना सुद्धा, आमच्या फॅमिलीला, फ्रेंड्सना खूप जास्त आनंद आहे की आम्ही भारतात परत येत आहोत कायमचं.
हो. <chuckles> आणि आम्ही दोघं सुद्धा खूप जास्त खुश.
आणि खूप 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 जास्त खुश आहोत.
<laughs>
निर्णय खरं तर आम्ही विहिकासाठी स्पेशली घेतलेला आहे, कारण आता विहिका मोठी होत आहे हळूहळू आणि आम्हाला दोघांनाही असं वाटतं की तिने तिच्या फॅमिलीबरोबर, म्हणजे पूर्ण फॅमिलीबरोबर, आजी आजोबा, आत्या मामा, ते तिचे कझिन्स आहेत, त्यांच्या सगळ्यांबरोबर तिने वाढावं, आपल्या संस्कृतीत खरं तर तिने वाढावं. आणि खरंच आम्हाला दोघांनाही हे पहिल्यापासून असं वाटत होतं की ह्या इथल्या वातावरणात आपल्याला मुलीला वाढवायचं नाहीये.
नाही, इथली एज्युकेशन सिस्टीम तर तशी चांगलीच आहे, त्यात काही डाऊटच नाही.
हां.
खूप व्यवस्थित ते हँडल करतात. इव्हन एज्युकेशन झालं, इथली हेल्थ केअर सिस्टीम झाली, खूपच चांगली, एकदम बेस्ट आहे. पण तरी जो एक आपला बेस असतो ना, तर तो आम्हा दोघांना सुद्धा इंडियन हवा होता. म्हणजे आपले संस्कार जे आहेत मुलांवर ते इंडियनच असले पाहिजे, जो बेस आहे. बाकी ती मोठी झाल्यानंतर तिला जर शिकण्यासाठी परदेशात जायचं असेल तर नक्कीच ती जाईलच पुढे.
ती जाऊ शकते. हो.
पण जो एक बेस असतो ना आपला की Marathi मातीचा असं, तर तो एक Marathi हवा होता.
हां. हां, बरोबर.
त्यामुळे
पण आम्हाला असं वाटतं की विहिकाने तिच्या आजी आजोबांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवावा. भलेही आपल्या दिवसातून 2 वेळा आमचे व्हिडिओ कॉल्स होतात घरी, म्हणजे मम्मी पप्पांना, सासू सासऱ्यांना वगैरे होतच असतात आणि ते विहिकाशी खेळतात, छान बोलतात. पण एक व्हिडिओ कॉलवर बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर राहून त्यांच्यामध्ये वाढणं वेगळं. आणि आम्हाला या गोष्टी तिच्यापासून अशा लहानपणापासूनच दुरावून नाही ठेवायच्यात. कारण मी बरेच असे उदाहरणं ऐकलेली आहेत की लहान मुलं जेव्हा असे बाहेरच्या देशात राहतात तेव्हा खूप एकलकोंडी होतात. आपण म्हणू शकतो माणूसघेणी काही काही मुलं तर होतात, अगदी कोणांमध्ये जास्त मिसळणं नाही, काही नाही, बोलणं नाही कधी भेटलं तर. तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की विहिकाने तसं होऊ नये, छान सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असं राहिलं पाहिजे तिने आणि आपल्या संस्कृतीत ती वाढली पाहिजे. भले आपल्या इकडचे सणवार, कारण इकडे ना आम्ही नोटीस केले की इकडे 1-2 जर त्यांचे सण किंवा काय म्हणतात एक फेस्टिवल वगैरे सोडले तर बाकी काहीच इथे सेलिब्रेट होत नाही, काही नाही. पण मला असं वाटतं की आपल्याकडे किती किती सणवार आहेत, प्रत्येक सणवाराला वेगवेगळं महत्त्व आहे आणि हे सगळं विहिकाला समजावं. आणि भले आपण ते व्हिडिओमध्ये किंवा मोबाईल टीव्हीवर दाखवून ते तिला नाही समजणार, तिथे राहून सण साजरे करून तिला ह्या गोष्टी सगळ्या समजतील. आणि मला वाटतं हे एक खूप महत्त्वाचं कारण आहे आम्हाला India ला जाण्यामागचं.
आणि हा मुद्दा सुद्धा एक खूप महत्त्वाचा होता की हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला की आम्हाला तिकडे जायचं आहे. म्हणजे आमच्या मनात तर होतच होतं, प्लस हां,
होतंच, पहिल्यापासून होतं. खरं तर 1-2 वर्षच आपल्याला इथे प्लॅनिंग होतं की 1-2 वर्ष राहायचं आणि आपण आपल्या India ला परत जायचं.
हो बरोबर,
इथे सेटल होण्याचा तर आमचा विचारच नव्हता, येतानाच विचार नव्हता.
येतानाच विचार नव्हता. <chuckles>
पण काय झालं म्हणजे राहत गेलो आणि काय ते पुढे ढकलतच राहिलो आपण. 2-3 वर्ष त्याच्यात गेले, 3-4 वर्ष झाले त्याच्यातच गेले. पण नंतर मग म्हणलं की नाही, आता निर्णय घ्यायलाच लागणार. आणि फॅमिलीचं जसं विक्रांत म्हणत होते की फॅमिलीमध्ये खरं तर आता पण झालं होतं की माझ्या सासूबाईंचं ऑपरेशन झालं, प्लस माझ्या मम्मीचं ऑपरेशन झालं आणि अशा वेळी आम्ही त्यांच्याबरोबर नव्हतो. सो आम्हाला ह्या गोष्टीचं खरं तर खूप गिल्ट पण येतं आणि वाईट वाटतं की आपण ह्या काळामध्ये त्यांच्याबरोबर नाही आहोत आणि असं नाही नसलं पाहिजे. खरं तर जवळ असेल तर कसं भेटता येतं, बोलता येतं, छान राहता येतं.
हो, आणि सगळे म्हणजे सुख-दुःख कोणत्या क्षणामध्ये आपण त्यांच्याजवळ नसतो. म्हणजे व्हिडिओ कॉलवर तर असं आपण सगळे बघतो, व्हिडिओ कॉलवर इकडे तिकडे हाय बाय करतो, पण जे फिजिकली तिथे आपण असणं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि नाहीतर मग काही काही रिलेटिव्ह म्हणतात तुम्ही माणसामध्ये राहिलेत नाही.
माणसातच नाहीयेत, सिरियसली.
<chuckles> तर असं सुद्धा आम्हाला ऐकवलं गेलेलं आहे.
ऐकवलं गेलंय खरं तर आणि याच्यामुळे आम्ही चाललोय असं नाहीये, पण ठरलंच होतं जायचं.
<chuckles> हां, आमचं ठरलंच होतं जायचं.
पण असं ते काय म्हणतात मग आम्हाला त्या गोष्टी खूप अशा अजूनच फील व्हायला लागल्या.
<laughs>
बापरे! आणि फूड म्हणजे फूड पण आम्ही खूप जास्त मिस करतो.
<chuckles>
भलेही सगळं मी घरात बनवत असेल, इंडियन फूड सगळं मी बनवते, पण तरी पण एक तिकडचे ना काय म्हणू शकतो आपण मसाले म्हणा किंवा बेसिक ग्रॉसरीचे जे आयटम्स असतात ना ते पण चवची फरक पडतेच थोडा. आपण तिकडं बनवतो ते वेगळं आणि इकडं बनवतो ते वेगळं. सो फूड पण आम्ही खूप जास्त मिस करतो.
अशा खूप गोष्टी आहेत, खूप.
खूप गोष्टी आहेत, म्हणजे सांगायला बसलं ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. सो त्याचा मला तर वाटतं त्याचा एक सेपरेट व्हिडिओ होईल की आपण काय काय कुठले कुठले कारणं आहेत आणि त्याच्यामुळे आपण जातोय India मध्ये.
<laughs> कारण का बरेच लोक असे सुद्धा आहेत की त्यांचं 50-50 आहे की त्यांना कळत नाही सुरुवातीला की काय करायचं, जायचं की थांबायचं, जायचं की थांबायचं. त्या मनस्थितीत सुद्धा बरीचशी लोक असतात. तर आपण जर सांगितलं काय काय प्रॉन्स अँड कॉन्स, तर ते त्यांना सोपं होईल त्यांना सुद्धा डिसिजन घ्यायला.
सोपं होईल. बरोबरच आहे. म्हणजे ह्या देशाचे पण काही चांगले गुण आहेत, काही वाईट गुण आहेत. आपल्याकडे पण चांगलं आहे, आपल्याकडे पण वाईट आहे. पण आपला जिथे जन्म आहे, आपण जिथे वाढलो त्याच संस्कृतीमध्ये आपली मुलं वाढावी असं आम्हाला खरंच वाटतं. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे वेदरची. तर तुम्हाला माहिती आहे, मी म्हणजे दरवेळेस सांगत आली आहे व्हिडिओमध्ये की इथे खूप जास्त थंडी असते, थंडी असते. आणि 1-2 महिने म्हणजे 2-3 महिने जर समरचे सोडले तर इकडे थोडंफार डिप्रेसिंग वातावरण असतं, खूप जास्त थंडी असते, स्नोफॉल असतो, त्याच्यामुळे बाहेर पडता येत नाही. आमचं तर ठीक आहे, आम्ही मोठे आहे त्यामुळे घरात बसून आम्ही कसं ना कसं तरी बाबा एक राहू शकतो घरामध्ये. पण लहान मुलं म्हणजे विहिका तर जशी जशी मोठी होते तसे तसे तिला बाहेर खेळायला खूप जास्त लागतं आणि स्नोफॉलमध्ये तर बाहेर जाऊच शकत नाही, एवढी जास्त थंडी असते. त्यामुळे मग ती पण घरात वैतागते.
लांबूनच बघायला छान वाटतं आपल्याला फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये.
हां, येस. तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि फोटोजमध्ये वगैरे तुम्ही बघितलंच असतील आमच्या की छान स्नोफॉलमध्ये रील वगैरे शूट केलेत वगैरे, तर ते तेवढ्यापुरतं असतं. फक्त स्नोफॉल आहे ना, मी सांगते तुम्हाला खरंच की व्हिडिओमध्ये बघायला 10 ते 15 सेकंदच्या व्हिडिओमध्ये बघायला खूप छान वाटतो, पण ॲक्च्युअलमध्ये इथे त्याच्यात राहणं, एवढ्या थंडीत राहणं खूप अवघड होतं आणि स्पेशली विहिकासाठी खूप जास्त अवघड होतं.
10 ते 15
त्याच्यामुळे मग असं वाटतं की तेव्हा खरं तर जास्त India ची आठवण येते, बरोबर ना? तेव्हा खूप जास्त India ची आठवण येते. आणि येस, हा एक इश्यू आहे वेदरचा इथे, खूप मोठा इश्यू आहे खरं तर हा. आणि त्याच्यानंतर अजून एक म्हणजे की माझ्या करिअरबद्दल, तर इथे आल्यापासून म्हणजे मी तर जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर पण मी जॉब करत होते, आधी पण जॉब करत होते.
करा.
मग तुम्हाला माहिती आहे मी इंटेरियर डिझायनर आहे आणि इथे येऊन म्हणजे मला काही स्कोपच नव्हता जॉबचा वगैरे. इथे विहिकाला सांभाळणं होतं, घरातलं सगळं सांभाळणं होतं, विक्रांतच्या जॉबवरच होते. आणि मग नंतर असं झालं की आता विहिका पण मोठी होती आणि मला पण आता माझ्या करिअरबद्दल थोडंफार विचार केला पाहिजे. India त येऊन पण मी छान माझ्या करिअरवर फोकस करायला मला वेळ मिळेल. हे पण अजून एक खरं तर कारण आहे India ला येण्यासाठी.
तर आता कारणं तर तुम्हाला माहिती आहेत, बरीचशी कारणं आहेत अजून. त्याचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू की अजून काय काय डिटेलमध्ये कारणं तुम्हाला सांगता येतील. आणि असं नाही ही आमची कारणं आहेत स्पेशली पर्सनली, प्रत्येकाची काही काही वेगवेगळी कारणं असू शकतात. आणि येस, आता आपण जेव्हा कधी भारतात जातो तेव्हा नॉर्मली वेकेशनसाठी 1-2 महिन्यासाठी जातो तेव्हा नॉर्मल आपण कपड्यांची बॅग किंवा शॉपिंगची बॅग भरतो आणि निघतो. पण ह्या वेळेस तसं नाही आहे खरं तर. ह्यावेळेस थोडंसं सगळंच बघावं लागणार आहे. घर, फर्निचर, परत क्लिनिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत.
ते सगळंच आपल्याला द्यायचं आहे. हो.
आणि त्या आता खरं तर वेळ खूप कमी आहे आणि कामं खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप आम्ही त्या सगळ्या गोष्टी करतोय. फर्निचर वगैरेचं पण सांगायचं की आपण काय करणार आहोत फर्निचरचं पण.
नाही, आपण ते देऊन टाकणार आहोत ना.
येस, तर इकडे कसं असतं, सेकंड हँडमध्ये पण फर्निचर तुमचं यूज केलेलं फर्निचर तुम्ही सेकंड हँड स्टोअरमध्ये, शॉपमध्ये देऊ शकता आणि त्याचे पैसे पण तुम्हाला मिळतात त्या फर्निचरचे. आता ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघायच्या आहेत, घर क्लिनिंग, फर्निचर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आम्ही करत आहोत, लिस्ट आउट करत आहोत की काय काय गोष्टी घेऊन जायच्या आहेत, काय काय गोष्टी नाही घेऊन जायच्या आहेत. खूप सारा विचार आहेत डोक्यामध्ये सध्या. आणि खरं तर याच्या पुढचे व्हिडिओजसुद्धा आता ह्याच्यावरच येतील की नाही का, भारतात जाण्याआधी आम्ही काय काय तयारी करतो, कसं कसं प्रोसेस असते, सो ह्या सगळ्यांवरच याच्या पुढचे व्हिडिओज येणार आहेत. आणि हे व्हिडिओज बघायला अजिबात विसरू नका. I hope तुम्हाला हे सगळे व्हिडिओज बघायला खूप जास्त आवडतील आणि आमचा स्वीडन म्हणजे Europe टू भारतचा प्रवास तुम्हाला सगळा बघायला मिळणार आहे कायमचा.
कायमचा. <laughs>
त्याच्यानंतर परत इथे कधी येणं होईल नाही माहिती.
फ्युचरमध्ये 4-5 वर्षांनी जर काही दुसऱ्या कंट्रीचा वगैरे काही आपल्याला चान्स आला तर नक्कीच, कारण का तेव्हा वेगळी सिच्युएशन असू शकते किंवा काय, तर त्याचा सगळा विचार करून आपण पुन्हा ते बघूयात तेव्हाच तेव्हा असं.
बरोबर.
<laughs> प्रत्येक गोष्टीसाठी ओपन राहिलेलं कधीही चांगलं असं.
सो आत्ताच काही सांगू शकत नाही, नाही का? कधीही चांगलं, करेक्ट. सो येस, अशा सगळ्या गोष्टी आहे. आणि कायमचा आता स्वीडनला आम्ही बाय बाय करून <laughs> आपल्या भारतात परत येणार आहोत, याचा आम्हाला खूप जास्त आनंद आहे.
<laughs>
प्लस आहे ना, असे खरं तर मिक्स फिलिंग्स आहेत.
मिक्स, हा.
हां, म्हणजे कसं होतं ना, 4 वर्ष इथे राहून थोडंसं लाईफस्टाईल आपली चेंज होते, इथली लाईफस्टाईल चेंज, परत India ला गेल्यावर हां सवय लागून जाते आपल्याला ह्या गोष्टींची, नाही का, राहण्याची, सगळ्या रुटीनचीच खरं तर सवय लागून जाते.
एक सवय लागूनच जाते ना काही म्हणलं तर. रुटीनची, हा.
त्याच्यामुळे असं झालंय ना की म्हणजे वाईट पण वाटतं इथनं सोडून गेल्यानंतर, आणि तिकडे जाण्याचा आनंद पण आहे. सो अशा खूप जास्त मिक्स फिलिंग्स आहेत आता सध्या तरी आमच्या दोघांच्या मनामध्ये.
<laughs>
आणि विहिकाचं तर काय, विहिकाला जर कुठेही न्या, तिचं काय नसतं.
कुठेही नाही. <laughs>
तिला जर आत्ता म्हणलं ना विहिका India ला जायचं, ती म्हणते हो येस आपण जाऊया India ला.
<laughs>
त्याच्यामुळे तिचं काही असा प्रॉब्लेम नाही आहे. कारण कसं होतं ना, जेव्हा मुलं मोठी होतात त्यांना कळतं ना, आणि तेव्हा जर अचानक त्यांना एखाद्या कंट्रीमधून दुसऱ्या कंट्रीमध्ये जर मूव्ह करायचं असेल तेव्हा थोडंसं त्यांना पण त्यांचं रुटीन हां ॲडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागू शकतो.
तेव्हा आवड. ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की हा निर्णय आत्ताच घेतलेला कधीही चांगला, की विहिका लहान आहे, तिला काही एवढं ॲडजस्ट लगेच होऊन जाईल ती म्हणजे. सो येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि हीच गुड न्यूज आम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.